ऑपरेशनसाठी सुद्धा नाकारलेली केस SRDP उपचारांनी यशस्वी होते. महाराष्ट्रातील विटा शहरातील शिकलगार पेशंट कमरेच्या आणि मणक्याच्या त्रासाने त्रस्त असताना तात्काळ ऑपरेशन करावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. ॲडमिट करून ऑपरेशनला घेण्याआधीच पॅरालिसिस निर्माण झाला आणि डॉक्टरांनी आता ऑपरेशन सुद्धा शक्य होणार नाही आणि आता दुसरा कोणताही पर्याय नाही असं सांगितलं आणि पेशंटला घरी पाठवलं गेलं. काळजीत असणाऱ्या त्या मुलाला पारसनाथ क्लिनिकच्या SRDP उपचारांची माहिती मिळाली आणि त्याने पारसनाथ क्लिनिकचे SRDP उपचार घेतले. आयुष्यात परत उभे राहण्याची खात्री नसणाऱ्या आईला स्वतःच्या पायावर उभे राहण्याचं पाहताना आणि नातवंडाला खेळवताना असणारे समाधान हे काही औरच. जिथे सर्व उपचार हरतात तिथे SRDP उपचार आज यशस्वी होतात. त्यामुळे मणक्याच्या आजारासाठी उपाय म्हणजे SRDP उपचार.
शहर काँग्रेस कमिटीची धुरा अत्यंत समर्थपणे सांभाळणार आहे आणि सांगली शहराचे भावी ऋतुराजजी जोरात कामाला लागलं पाहिजे असे आमचे तरुण तडफदार सहकारी पृथ्वीराजजी पाटील. पृथ्वीराजजी पाटील आज सांगली शहरामध्ये चांगलं काम करतायत. पृथ्वीराजजी पाटील, तुम्ही काळजी नका करा. एका पाटलाला खासदार केलं तर दुसऱ्या पाटलाला सुद्धा आमदार करण्याची धमक विश्वजित कदमांमध्ये तुम्हाला लक्षात ठेवा. शहर काँग्रेस कमिटीची धुरा अत्यंत समर्थपणे सांभाळणार आहे आणि सांगली शहराचे भावी पृथ्वीराजजी जोरात कामाला लागलं पाहिजे असे आमचे तरुण तडफदार सहकारी पृथ्वीराजजी पाटील. पृथ्वीराजजी पाटील आज सांगली शहरामध्ये चांगलं काम करतायत. पृथ्वीराजजी पाटील, तुम्ही काळजी नका करा. एका पाटलाला खासदार केलं तर दुसऱ्या पाटलाला सुद्धा आमदार करण्याची धमक विश्वजित कदमांमध्ये तुम्हाला लक्षात ठेवा.